नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात पार पडलेल्या चौथ्या वाको इंडिया ओपन इंटरनॅशनल किकबॉक्सिंग स्पर्धेत अंबरनाथ पूर्व येथील पनवेलकर ग्रीन सिटीमध्ये राहणाऱ्या निसर्ग दिलीप गोडबोले यांनी दमदार कामगिरी करत कांस्य पदक पटकावले आणि अंबरनाथच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. ही स्पर्धा एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली येथे मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेत बावीस देशातील दोन हजारहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. U K, Ireland, Germany, Croatia, Estonia, Australia, U A E, Finland, Kazakhstan, Russia आणि स्वित्झर्लंड येथील खेळाडूंनी ज्युनियर, सब ज्युनियर आणि सिनियर श्रेणीमध्ये आपले कौशल्य आजमावले. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निसर्ग गोडबोले यांनी आपल्या कौशल्याने उत्कृष्ट खेळ करत कांस्यपदक मिळवले. त्याच्या या यशाने अंबरनाथकरांनी मोठ्या आनंदाने कौतुकाचा वर्षाव केलाय. या प्रसंगी जनसेवक विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील यांनी निसर्ग गोडबोलेचे अभिनंदन करत त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी निसर्ग गोडबोले याने आपल्या गुरुजनांचे तसेच आईवडिलांचे आभार मानत त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे शक्य झाल्याचे सांगितले आहे.
या गेममध्ये टोटल तीन वर्ष झाले आणि स्टार्टिंगला फर्स्ट मी डिस्ट्रिक्ट खेळलो होतो, त्याच्यामध्ये मेडल भेटलं. मग स्टेट्स खेळलो, मग नॅशनल खेळलो, मग आता दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी इंटरनॅशनल खेळलो. स्टार्टिंगपासूनच आवड होती. जेव्हा मी म्हणजे लहान होतो ना, तेव्हापासून मला थोडं फायटिंगमध्ये थोडं जास्त इंटरेस्ट होता. आणि जेव्हा मी लहान होतो, लाईक दोन हजार दहाला, तेव्हा तेव्हा मी कराटे खेळत होतो. कराटेमध्ये माझी मी खेळलो, थोडं पुढे गेलो, मग मी ते सोडलो. त्याच्यानंतर आता दोन हजार बावीसला मी हे किक बॉक्सिंग स्टार्ट केलो आणि आता थोडं पुढे गेलो. सकाळी इथून उठ- उठून मी, आपल्या इथं तर काय क्लास नव्हता, यासाठी मी इथं इथून अंधेरी जुहूला जात होतो. तिथं लाईक दीड तासाचं ट्रेनिंग होत होत होती. मग तिथून मी डायरेक्ट इथं अंबरनाथ येत होतो. माझी फॅमिली तर खूप मदत केली मला याच्यामुळे याच्यामध्ये आणि मी बस तर खूप चांगलंच आहे. इथं जे लोक आहेत त्यांना पण एक स्टेज भेटेल की काहीतरी करायला या स्पोर्ट्समध्ये, कारण की कराटे एक वेगळं गेम असतं आणि किक बॉक्सिंग हे वेगळं गेम असते. कराटे खूप क्लासेस आहे, पण किक बॉक्सिंगचे क्लासेस नाही याच्यामध्ये.
खूप आनंद वाटतो. लहानपणापासूनच तो कराटे आणि ह्या गेळा गेममध्ये त्याला इंटरेस्ट होता आणि त्यांनी आतापर्यंत एवढी जी मेहनत घेतली, सकाळी चारला उठून तो ट्रेन पकडून अंधेरीला जायचा आणि इथं अंबरनाथमध्ये असल्यावर पण तो सकाळी उठून लवकरात लवकर उठून तो कराटेला जायचा.
आणि ह्याला ह्या बॉक्सिंगमध्ये जायची आवड झाली आणि ह्यांनी जाऊन इथून अंधेरी झूला प्रॅक्टिस करण्यासाठी इथून क्लासेस लावले. तिथे क्लासेस लावायला क्लासला जायला त्याला सकाळी चारला उठून साडेचारची ट्रेन पकडून तिथं सहा वाजता पोहोचून क्लास करून परत तो आम ठाण्याला येऊन त्याचं इंजिनिअरिंग कॉलेजला जायचा आणि हे सर्व मेहनत करून त्यांनी आज इथपर्यंत पोहोचलं. हो, माझा फुल पूर्ण सपोर्ट आहे त्याला, फुल फ्रीडम ठेवलेला आहे.
निसर्गच्या या यशाने जरी अंबरनाथकर आनंदी असले तरी स्थानिक खेळाडूंना पुरेशा संधी आणि सुविधा मिळत नाहीत, ही खंत रहिवाशांनी व्यक्त केली. अंबरनाथमध्ये देखील पुरेशी क्रीडा प्रशिक्षण केंद्रे नसल्यामुळे खेळाडूंना इतर शहरामध्ये जाऊन सराव करावा लागतो, हे खेदजनक असल्याचे स्थानिकांनी सांगितले.
आज अ, आमच्या विभागातील निसर्ग गोडबोले, म्हणजे गोडबोले कुटुंबातील मोठा मुलगा, त्यांनी आज गोडबोले कुटुंबाचंच नाही तर पूर्ण अंबरनाथ शहराचं नाव रोशन केलेलं आहे. पूर्ण देशामध्ये जे किक बॉक्सिंगची स्पर्धा होती इंटरनॅशनल लेवलची, त्याच्यामध्ये आज त्यांनी जे मानाचा तुरा अंबरनाथकरांच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा उरलेला आहे. त्याच्यामुळे आमचं आम्हाला खूप अभिमान निर्माण झाला की तो आमच्या विभागात राहतो. त्याचे वडील हे आमचे सहकारी आहेतच, परंतु तो आज आमच्या विभागात राहून आज त्याने एवढं मोठं नाव कमवलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या विभागाचं एवढं नाव झालेलं आहे शहरभर की आम्हाला खूप अभिमान निर्माण झालेला आहे गोडबोले कुटुंबाबद्दल पण आणि निसर्गाबद्दल पण. माझं प्रशासनाला म्हणणं आहे, सांगणं आहे, विनंती पर्व पर्व की त्यांना सांगणंही आहे की बाबा आज असे खेळाडू आपल्या शहरामध्ये खूप असे होतकरू खेळाडू आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही. आज तुम्ही ऐकलं निसर्गाच्या वडिलांची ती एक शोकांतिका आहे की इथून त्यांनी नाव कमवलं इंटरनॅशनल लेवलला, परंतु ते कमवण्यासाठी त्याला आपलं शहर सोडून चार तास ट्रॅव्हलिंग करून अंधेरीला जावं लागलं. जर हीच व्यवस्था जर प्रशासनाने अंबरनाथमध्ये केली, निसर्गाचे असे असे बरेच खेळाडू हे अंबरनाथमध्ये तयार होतील आणि अंबरनाथच्या शिरपेचात अजून मानाचे तुरे रोवले जातील. त्यासाठी प्रशासनाने याच्यात लक्ष घालावं. जे निसर्गाने आज यश संपादन केलेले असे बरेच विद्यार्थी करू शकतील, त्यासाठी प्रशासनाने इथे अंबरनाथमधील विद्यार्थ्यांसाठी, खेळाडूंसाठी एखादा प्लॅटफॉर्म निर्माण करावा, ज्याच्यातनं मैदान मैदानातले जे काही खेळ आहेत, किक बॉक्सिंग आहेत, कराटे आहेत, फुटबॉल आहे, व्हॉलीबॉल, जे जे काही खेळ असतील त्यात ते प्रावीण्य मिळवून आपल्या शहराचं नाव रोशन करतील. अशा पद्धतीने प्रशासनाने लक्ष घालून आपल्या विद्यार्थ्यांना, शहरातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहन पर्व त्यांनी कार्यक्रम चालू करावा आपल्या प्रशासनाने.
या विजयामुळे निसर्गने अंबरनाथचा नावलौकिक उंचावला असून त्याच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.